रसिक हो नमस्कार. ऐका माझी लहानशी कविता. कामावरुन आल्या आल्या खुर्चीचा सहारा घेतला. मेजावरील बाटलीतलं पाणी पिऊन थकवा घालवला. डोक्यावरून हात फिरवत असताना, विचार मनात घोळत असताना, थकलीस का ग पोरी, शांत हो जरा, पाठीमागून हळूवार स्पर्श झाला. मायेच्या या स्पर्शाने थकवा दूर केला. फक्त दोन शब्दाच्या माळेने मनी हर्ष नवा जागला. असावा असा कुणी मायेचा डोक्यावरचा ताण कमी व्हावा, अशा या मायेच्या शब्दगंधाने जगण्यास नवा आनंद यावा, जगण्यास नवा आनंद यावा. असावा असा कुणी मायेचा डोक्यावरचा ताण कमी व्हावा, अशा या मायेच्या शब्दगंधाने जगण्यास नवा आनंद यावा, जगण्यास नवा आनंद यावा. रसिक हो, ही कविता कशी वाटली हे जरूर कळवावे. तोपर्यंत धन्यवाद.